नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुमचे लाडके भाऊ म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सकाळी एक अत्यंत मोठी घोषणा केली असून त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आजपासून राज्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये या चालू जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येणार असून तीन टप्प्यांतर्गत राज्यामधील सर्व पात्र महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यात या जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येतील. अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सकाळी ठीक 7 वाजता त्यांच्या पत्रकार परिषदेदरम्यान केली आहे. तर मग आजपासून तुम्हाला या जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार असून आज सकाळपासून पहिल्या टप्प्याअंतर्गत राज्यामधील काही जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यामध्ये प्रति महिला 1,500 रुपये राज्य सरकारने वाटप सुरू केले आहे आणि या काही जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये हा थेट लाभ जमा झाल्याचा मेसेज देखील आता काही महिलांना प्राप्त होत आहे. तर मग आज सकाळी मुंबई येथून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पत्रकारांशी संवाद साधत होते. त्यावेळेस त्यांनी जाहीर केले की आजपासून जून महिन्याच्या हप्त्याचे वाटप सुरू झाले असून जे की पुढील 3 दिवस चालणार असून या 3 टप्प्याअंतर्गत राज्यामधील सर्व जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यामध्ये या जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येतील. त्यामुळे आता राज्यामधील महिलांची प्रतीक्षा अखेरकार संपली असून पुढील 2 दिवसामध्ये राज्यामधील तळागाळातील म्हणजे सर्व जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यामध्ये प्रति महिला 1,500 रुपये जमा होऊन जातील. तसेच जर पाहायला गेले तर आज सकाळी जो पहिला टप्पा वाटप झाला, या पहिल्या टप्प्याअंतर्गत राज्यामधील 11 जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये प्रति महिला 1,500 रुपये हे आता जमा झाले असल्याची अधिकृत अशी माहिती स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केली. आणि एकनाथ शिंदे यांनी ही माहिती जाहीर केली असल्यामुळे त्यांनी ज्या 11 जिल्ह्यांची नावे सांगितली त्यामध्ये धाराशिव, परभणी, वाशिम, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, मुंबई आणि मुंबई उपनगर अशा 11 जिल्ह्यांचा समावेश आहे. तर मग जरी आज केवळ याच 11 जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये जून महिन्याचा हप्ता जमा करण्यामध्ये आला असला तरी देखील पुढील 2 टप्प्यांतर्गत राज्यामधील उर्वरित सर्व जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये या जून महिन्याच्या हप्त्याचा आर्थिक लाभ आता जमा करण्यामध्ये येईल. याची दक्षता राज्यामधील सर्व लाडक्या भगिनींनी घ्यायची आहे. तर मग अशा प्रकारची लाडकी बहीण योजनेबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.